नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी, पण थोडक्यात. भारतानं लसींना परवानगी दिल्यानंतर ब्राझीलनं मदतीसाठी हात पुढे केला होता. भारतानंही ब्राझीलला लस पुरवठा करायला परवानगी दिल्यानंतर राष्ट्रपती bolsonaro यांनी हनुमानाचं छायाचित्र ट्विट करत भारताचे आभार मानले. भारतानं कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन लसींना आपत्कालीन वापरासाठी परवानगी दिल्यानंतर ब्राझीलनं लसीची मागणी केली होती. ब्राझीलचे राष्ट्रपती bolsonaro यांनी तसं पत्रही पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवलं होतं. ब्राझीलकडून करण्यात आलेल्या मदतीच्या मागणीला भारतानं सकारात्मक प्रतिसाद देत लस पुरवायला सुरुवात केली आहे. भारताकडून लसींचे डोस पाठवण्यात आल्यानंतर ब्राझीलच्या राष्ट्रपतींनी संजीवनी बुटी घेऊन जाणाऱ्या हनुमानाचा फोटो ट्विट करत आभार मानलेत. जागतिक संकटाला दूर करण्यासाठीच्या प्रयत्नांमध्ये सहभागी असलेला एक सहकारी भेटल्याबद्दल ब्राझीलला अभिमान वाटतोय. भारतातून ब्राझीलला लसीचा पुरवठा करून सहकार्य केल्याबद्दल आभार, असं ट्विट त्यांनी केलंय. तर चीनमधल्या मध्यवर्ती असलेल्या लस पुरवठा साखळीच्या समस्येमुळे अपेक्षित असलेल्या युरोपियन युनियनला कोरोना व्हायरस विरोधी लसीचे डोस कमी प्रमाणात पाठवणार असल्याचं ॲस्ट्राझेनेकानं सांगितलंय. त्यामुळे कंपनी युरोपियन औषध एजन्सीकडनं आपल्या लसीला मंजुरी मिळण्यासाठी प्रतीक्षेत आहे. जेव्हा you European union येत्या एकोणतीस जानेवारीला भेट देऊन आढावा घेईल तेव्हाच लसीला मंजुरी मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अमेरिकेत येणाऱ्या लोकांसाठी आता कोरोना टेस्ट आणि विलगीकरण अनिवार्य करण्यात आलंय. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी याबाबतच्या आदेशांवर स्वाक्षरी केली आहे. अमेरिकेत मास्क वापरणं बंधनकारक आहे. तसंच दुसऱ्या देशातून अमेरिकेत येणाऱ्या लोकांना अमेरिकेत येणाऱ्या विमानात बसण्याआधीच टेस्ट करणं अनिवार्य असेल. अमेरिकेत आल्यानंतर त्यांना विलगीकरणातही राहावं लागेल. कोरोनाचा सामना करण्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू केल्याचं बायडन यांनी सांगितलंय. अमेरिकेनं कोरोनाच्या संक्रमणावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. येत्या काही महिन्यात लसींचा पुरवठा वाढेल अशी आशा राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी केली आहे. आरोग्य खात्यानं ही अपेक्षा व्यक्त केली आहे. बायडन यांच्या वरिष्ठ मंत्रिमंडळातील वरिष्ठ सदस्यांनी शुक्रवारी बैठक घेऊन ही माहिती दिली. सर्जन जनरलच्या अध्यक्षपदी असलेले विवेक मूर्ती असं म्हणाले की लसीचा पुरवठा वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. जगात सर्वाधिक म्हणजे चार लाख दहा हजारांहूनही अधिक मृत्यू हे अमेरिकेत झाले. त्यामुळे या विषाणूवर मात करण्यासाठी आता नवीन प्रशासनाकडून आणखी प्रयत्न केले जात आहेत. कोविड नाईन्टीन विरोधी लसींचा अधिक पुरवठा व्हावा यासाठी बायडन यांच्या नवीन प्रशासनाकडून मदतीच्या अपेक्षेत अनेक राज्य आहेत, कारण हजारो लोकांची लसीकरण स्टेशन्सवर गर्दी पाहायला मिळते. कोलोराडोचं हे उद्दिष्ट आहे की फेब्रुवारीच्या अखेरीस लोकसंख्येच्या सत्तर टक्के लोकांना लस देण्यात येईल. तर नवीन प्रशासनाकडून सुद्धा लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. लसीचे डोस कुठे मिळतील, लसीकरणाचा वेग कसा वाढू शकतो याचा आढावा आता घेतला जातोय आणि याबद्दलचीच माहिती गव्हर्नर जेड पॉलिस यांनी शुक्रवारी दिली.
मिशिगनमध्ये एक फेब्रुवारीपासून इंडोर डायनिंगला अर्थात रेस्टॉरंटमध्ये बसून खायला गव्हर्नर ग्रेचेन व्हाईटमेर यांनी परवानगी दिली आहे. कसिनोज, सिनेमा थिएटर्स आणि स्टेडियमसाठी सुद्धा ही सवलत देण्यात आली आहे. तर अनिवासी ठिकाणी दोन कुटुंबांमधले दहा जणांना मिळून एकत्र जमायची परवानगी देण्यात आली आहे. मात्र जिथे ग्राहक बसून खाणार आहेत त्याच ठिकाणी, त्याच नेमून दिलेल्या ठिकाणीच खाद्यपदार्थ पुरवण्याची परवानगीही देण्यात आली आहे. एका टेबलवर सहापेक्षा जास्त जणांना बसायची परवानगी नसेल आणि दोन टेबलमध्ये सहा फुटांचं अंतर असणं आवश्यक आहे. एरवीच्या बसण्याच्या क्षमतेपेक्षा फक्त पंचवीस टक्के ग्राहकांना किंवा शंभर लोकांना यापैकी जे कमी असेल इथे बसायची परवानगी असेल. अमेरिकेत लॉस एंजल्सच्या उत्तरेला लसीकरणाला सुरुवात झाली आहे. दिवसाला इथे चार हजार लोकांना कोरोनाची लस दिली जाते. दरम्यान तिकडे कॅलिफोर्नियामध्ये कोरोना रुग्णांच्या मृत्यू संख्येमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. दिवसाला इथे सातशे चौसष्ट जणांचा गेल्या चोवीस तासात मृत्यू झालाय. तर brazil सरकारनं शुक्रवारी ॲस्ट्राझेनेका कोरोना व्हायरस लसीचे दोन दशलक्ष डोस भारतातून मागवून घेतले. दक्षिण अमेरिकेतला सगळ्यात मोठ्या देशामध्ये लसींचा अपुरा पुरवठा होत असल्याचा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. तर या अगदी उलट म्हणजे लसीकरणासाठी पुरेशी लस उपलब्ध होणार असल्याचं bolsonaro यांनी नुकत्याच जाहीर केलेल्या निवेदनात म्हटलंय. पोर्तुगालमध्ये सलग पाचव्या दिवशी कोरोनाच्या रुग्णांच्या मृत्यू संख्येमध्ये वाढ झाली आहे. चोवीस तासात दोनशे चौतीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. हॉस्पिटलमधली रुग्णसंख्या देखील वाढली आहे. अनेक हॉस्पिटल्स बाहेर रुग्ण रांगा लावून अँब्युलन्सची वाट बघ बघायला मिळत आहेत. तसंच रुग्णसंख्येत वाढ झाल्यानं सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेवर एकदम ताण आलाय. देशभरातले हॉस्पिटल्स नव्वद टक्के भरलेली आहेत. रुग्णसंख्येत जर अशीच वाढ होत राहिली तर आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची भीती व्यक्त केली जाते. अमेरिकेतल्या इलिनॉसचे गव्हर्नर जे बी प्राइत्झकर यांनी राज्यातल्या कोविड नाईन्टीन लसीकरण मोहीम अधिक व्यापक करण्याचं जाहीर केलं. या दुसऱ्या टप्प्यात समावेश आणखी काही रुग्णांचा असेल ज्यांना प्राधान्यक्रम देण्यात आलाय. शिकागो आणि उपनगर कुक कंट्री इथं रविवारपासून मर्यादित इंडोर रेस्टॉरंट्स आणि बार पुन्हा सुरू होणार आहेत. सगळं काही खुलं करण्याच्या योजनेतला हा एक टप्पा आहे. जर रुग्णसंख्या वाढली नाही तर काही रेस्टॉरंट्सना पंचवीस टक्के क्षमतेसह किंवा पंचवीस लोकांसाठी उघडण्याची परवानगी देण्यात येईल. जिम आणि फिटनेस सेंटर्सही पन्नास टक्के क्षमतेनं उघडण्याची परवानगी देण्याची शक्यता आहे. कोविड नाईन्टीनचा प्रसार रोखण्यासाठी पुढच्या आठवड्यापासून ते मार्चपर्यंत परदेशातील नागरिकांना बंदी असल्याचं बेल्जियमनं सांगितलंय. पंतप्रधान अलेक्झांडर डिक्रो यांनी स्पष्ट केलंय की जेव्हा परदेशातले लोक प्रवास करत असतात तेव्हा विषाणू सुद्धा त्यांच्यासोबत प्रवास करत असतो आणि कोविड नाईन्टीन चाचण्यांच्या अहवालात परदेशी प्रवाशांमध्ये कोरोनाच्या नवीन स्वरूपाचं प्रमाण अधिक आढळून आलंय. मात्र त्यांनी हे आवर्जून नमूद केलंय की आपण देशभरात प्रवास बंद किंवा बंधनं लागू केलेली नाहीत.
मेक्सिकोनं गुरुवारी देशभर फैलावलेल्या कोरोना विषाणू संक्रमणानं तिथे उच्चांक गाठलेला आहे. बावीस हजार तीनशे एकोणचाळीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. तर गेल्या चोवीस तासात एक हजार आठशे तीन को रुग्णांच्या मृत्यूंची नोंद झालेली आहे. मेक्सिको शहर सध्या देशातल्या साथीचा साथीच्या रोगाचा केंद्रबिंदू बनला आहे. देशात जवळपास एकोणनव्वद टक्के रुग्णालयांची क्षमता आहे. त्यापैकी एकसष्ट टक्के बेड्स रुग्णांनी भरलेले आहेत. गेल्या एक आठवड्यापासून कोविडच्या रुग्णांची संख्या कमी होत असल्याची माहिती अमेरिकेतल्या फिनिक्स परिसरातील हॉस्पिटल आणि आरोग्य संस्थांनी दिली आहे. व्हॅलीवाईज हेल्थमध्ये गेल्या आठवड्यात एकशे तेहतीस रुग्णांची नोंद झाली होती, तर या आठवड्यात एकशे तीन रुग्णांची नोंद झाली आहे. आता हळूहळू या रुग्णसंख्येत घट होत असल्याचं निरीक्षण आरोग्य अधिकाऱ्यांनी नोंदवलं आहे. ॲरिझोना परिसरातील इतरही हॉस्पिटल्समध्ये अशीच घट दिसून येते. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी क्रिस्टन एक्सेल पाईपलाईन रद्द करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे निराश झाल्याची प्रतिक्रिया कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी दिली आहे. मात्र कॅनडा आणि अमेरिका यांच्यातले संबंध सुधारतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. फक्त माझ्याच नाही तर कॅनडातील नागरिकांच्या मतांचा आदर करणारे अध्यक्ष नियुक्त झाले असं ट्रुडो म्हणाले. क्रिस्टन पाईप एक्सेल पाईपलाईन बंद झाल्यामुळे कंपनीतील सुमारे एक हजारांपेक्षा जास्त जण बेरोजगार होणार आहेत. ऑलिम्पिकबद्दल जपान आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीला संयुक्त राष्ट्रांची आरोग्य समिती तांत्रिक सल्ला देत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलंय. मात्र या संघटनेनं कोणताही निर्णय घेतलेला नाही असं डब्ल्यू एच ओच्या प्रमुखांनी स्पष्ट केलंय. वर्ल्ड कप किंवा सौदी अरेबियातली हज यात्रा यासारखे मोठे कार्यक्रम असताना डब्ल्यू एच ओ नेहमीच त्या संबंधित देशांना सल्ले देते. मात्र अशा बाबतीतला अंतिम निर्णय त्या देशांचं सरकारच घेतं असंही त्यांनी सांगितलंय. लेबनॉनमधल्या बैरूतच्या रफिकी हरिरी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात असलेल्या परिचारिकेसाठी कोविड नाईन्टीनला सामोऱ्या जाणाऱ्या गंभीर रुग्णांची परिस्थिती हे दृश्य आता खूपच सामान्य झालंय. अवघ्या वयाच्या तिशीमध्ये एका महिलेला विषाणू विरोधातला आपला लढा तिचा अपयशी ठरलाय. त्यामुळे जगभरात दोन दशलक्षहून ज्या लोकांचा मृत्यू झालाय ते मृत्यूचं तांडव त्यांना समोर बघायला मिळतंय. मोहम्मद दारविश हा आठवड्यातले सहा दिवस सातत्यानं आयसीयू विभागातच काम करतो आणि क्वचितच आपल्या कुटुंबाची भेट घेतो. आर्थिक समस्या आणि कामाच्या तणावामुळे मोहम्मदचे अनेक सहकारी काम सोडून निघून गेले, तर काही जण विषा या कोरोनाला बळी पडले. त्यामुळे दारविश आणि इतरांना कामाचं काम करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत आहेत. चीनमधील काही शहरांनी त्यांचे कोविड नाईन्टीन विरोधातले आपले प्रयत्न अधिक वेगानं सुरू केलेत. कडक निर्बंध, नियंत्रण आणि त्याच वेळेला झिरो कॉन्टॅक्टसाठी संसर्गित रुग्णांचं विलगीकरण अशा उपाययोजनाही केल्या जात आहेत. विलगीकरणात असलेल्या रुग्णांना त्यांच्या अत्यावश्यक गोष्टी सुद्धा झिरो कॉन्टॅक्ट डिलिव्हरीमार्फत पोहोचवल्या जात आहेत. गुरुवारी चीनमध्ये नवीन कोविडचे एकशे तीन रुग्ण आढळले, त्यातले चौऱ्याण्णव स्थानिक तर नऊ बाहेरून आलेले आहेत.
हंगेरी आता रशियाच्या कोविड नाईन्टीन स्पुटनिक लसीचे डोस मोठ्या प्रमाणावर विकत घेत आहेत, अशी माहिती हंगेरीचे परराष्ट्रमंत्री पीटर झेजेट्रो यांनी दिली आहे. या लसी तीन टप्प्यात हंगेरीत पोहोचणार आहेत. रशियाच्या लसीला हंगेरीच्या आरोग्य खात्यानं मान्यता दिली आहे. रशियाच्या लसीचा सॅम्पल मिळणारा हंगेरी हा युरोपियन युनियनमधला पहिला देश होता. हंगेरीला नोव्हेंबरमध्येच लसीचे सॅम्पल्स मिळाले होते. केनियामध्ये स्थानिक पातळीवर ऑक्सिजनची मागणी प्रचंड वाढली आहे, असं केनियातल्या ऑक्सिजन उत्पादन करणाऱ्या कंपनीनं सांगितलंय. मात्र मागणीच्या तुलनेत अजूनपर्यंत पुरवठा करू शकत नसल्याची खंत ऑक्सिजन कंपनीचे संस्थापक बर्नार्ड ओलिया यांनी व्यक्त केली आहे. तसंच आंतरराष्ट्रीय वाहतूक व्यवस्थेत येणाऱ्या अडथळ्यांमुळे या समस्येत आणखीनच भर पडली असंही ते म्हणाले. गेल्या आठवड्यात या देशात सहा हजारांपेक्षा जास्त लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. कोविड नाईन्टीनच्या निर्बंधांमुळे देशातील बंद पडलेल्या व्यवसायांकडे लक्ष वेधण्यासाठी झेक थिएटर कंपनीनं पुढाकार घेतलाय. नॉवी सर्कस ट्रूप सर्कला पुटेका यांनी गुरुवारी राजधानी प्रागच्या रस्त्यांवर उतरत बंद दुकानांच्या बंद दुकानांच्या गॅलरीमध्ये सादरीकरण केलं. वेंदुला स्टॉकलवा या दुकानदाराच्या मालकिणीचं असं म्हणणं आहे की तिच्या मोठ्या बुटीकवर लोकांचं येणं आता अगदी दुरापास्त झालंय. ग्राहकांना खरेदी करताना त्या त्या वस्तूंना स्पर्श करायचा असतो, बघायच्या असतात आणि हा खरेदीचा अनुभव खूप वेगळा असतो. माझ्यासाठी हे खूप कठीण आहे, पण आता सगळ्या दुकानदारांसाठी ही अवस्था कठीण असल्याचं त्यांनी म्हटलंय. म्यानमारला शुक्रवारी कोविड नाईन्टीन लसीचे पहिले काही डोस मिळाले. भारताकडून दीड लाख लसींच्या डोसची डोस तिथे पोहोचलेले आहेत. तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि ॲस्ट्राझेनेका या फार्मास्युटिकल कंपनीनं ही लस लोकांना रोगाचं संक्रमण रोखण्यासाठी पुरेशी असून ही लस भारतात तयार केली गेली असं सांगितलं. ऑक्सफर्ड ॲस्ट्राझेनेका लस भारतात कोविशिल्ड नावानं वापरली जाते. पाकिस्तान पुन्हा एकदा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेत थोडंसं चैतन्य आणण्यासाठी जवळपास एक अब्ज बिलियन डॉलर्सचं कर्ज घेतलेलं आहे. त्यामुळे कोरोनाच्या संकटामुळे आरोग्य आणि आर्थिक अशा दुहेरी संकटात सापडलेल्या पाकिस्तानसमोर सध्या दुसरा कोणताच मार्ग नाहीये. सध्याच्या आर्थिक वर्षात पाकिस्तानचं आधीच जवळपास पाच कोटी डॉलर्सचं घेतलेलं कर्ज आहे. पाकिस्तानला कायमच आर्थिक मदत करणाऱ्या सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिरातीनं यापूर्वी कर्ज म्हणून दिलेले पैसे परत मागायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानला मदत करणाऱ्या चीननं पाकिस्तानला आर्थिक मदत यापुढे करायला असमर्थ असल्याचं म्हटलंय. देशातली सगळी व्यवस्था सुरू ठेवण्यासाठी आता कोणताही मार्ग पाकिस्तान पुढे शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे पंतप्रधान इम्रान खान यांनीच आपण आता आणखी कर्ज घेऊ शकत नाही असं जाहीरपणे मान्य केलंय. जो बायडन यांच्या शपथविधीच्या आधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊस सोडलं असलं तरीही त्यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या महाभियोग चर महाभियोगावर चर्चा करून तो संमत करण्यात येईल असंही सिनेटकडून सांगण्यात आलंय. यापूर्वीच्या प्रस्तावानुसार बायडन यांनी शपथ घेतल्यानंतर महाभियोग प्रस्ताव रद्द करण्यात येणार होता, पण महाभियोग प्रस्ताव चालवण्याचा निर्णय आता प्रशासनानं घेतलाय आणि हा प्रस्ताव मंजूर करून पुढच्या काळासाठी डोनाल्ड ट्रम्प आणि आगामी काळासाठी एक मोठा धडा घालून देण्याचा अमेरिकेच्या संसदेचा प्रयत्न असेल.
शुक्रवारी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच नवे अध्यक्ष जो बायडन यांनी कोरोना महामारीमुळे आर्थिक संकटात सापडलेल्या अमेरिकेला या संकटातून बाहेर काढण्यासाठी आर्थिक सवलतींची घोषणा केली आहे. तातडीची उपाययोजना म्हणून एकशे नऊ ट्रिलियन डॉलर्सच्या आर्थिक पॅकेजची घोषणा करण्यात आली. इतक्या मोठ्या पॅकेजची घोषणा करताना बायडन म्हणाले की आधीच आम्ही आर्थिकदृष्ट्या अगदी संकटात आहोत आणि अन्नधान्याचा पुरवठा, बेरोजगारीची समस्या, आरोग्य सुविधांचा मागणीनुसार पुरेसा पुरवठा ही आव्हानं अमेरिकेच्या प्रशासनासमोर आहेत. अनेक जण पंधरा डॉलर्सच्या किमान वेतनाच्या नियमाकडे दुर्लक्ष करत असल्याचंही बायडन यांनी मान्य केलंय. गेल्या काही महिन्यात अमेरिकेनं दहा लाख रोजगार गमावल्याचं सुद्धा त्यांनी मान्य केलंय आणि सध्या हेच अमेरिकेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असेल. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कॅपिटलमध्ये शेकडो गार्ड तैनात करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांना सैनिकांनी काही गोष्टींची सक्ती केली आणि याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या सैनिकांनी विश्रांतीसाठी वापरलेल्या खोल्यांच्या संदर्भातही काही जणांनी आक्षेप घेतले, पण अशा प्रकारची व्यवस्था पुन्हा वॉशिंग्टन डीसीमध्ये निर्माण होणार नाही अशा विश्वास सिनेटचे नेते शुमर यांनी व्यक्त केलाय. ज्या प्रमाणात सैनिकांना तैनात करण्यात आलं होतं ते पाहता अमेरिकेत अनेकांनी चिंता व्यक्त केली, पण सहा जानेवारीच्या संसदेवरच्या हल्ल्यानंतर पुन्हा गोंधळ होण्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे मोठी सुरक्षा ठेवणं अपरिहार्य होतं असंही सुरक्षा अधिकाऱ्यांना वाटतं. अमेरिकेच्या नासा या संस्थेचं या सुप्रसिद्ध अंतराळ संशोधन केंद्राचं प्रमुख पद पहिल्यांदाच महिलेकडे येणार का याची चर्चा सध्या अमेरिकेत सुरू आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापना झाल्यापासून नासाचं प्रमुख पद केवळ पुरुषांनीच भूषवलंय. अमेरिकेचे नवे अध्यक्ष जो बायडन या जागेवर महिलेची नियुक्ती करून ऐतिहासिक निर्णय घेऊ शकतील अशी शक्यता वर्तवली जाते. नासाचे मावळते प्रमुख जिम ब्रिडेनस्टाईन नुकतेच आपल्या पदावरून पायउतार झालेत. यावेळी मनोगत व्यक्त करताना जिम यांनी नव्या प्रमुखासाठी काही महिलांची नावं सुचवली असल्याचं सांगितलं. अमेरिकेच्या सिनेटच्या अर्थसमितीने जॅनेट येलेन यांची अर्थमंत्री म्हणून निवड केली आहे. त्या देशाचे अठ्ठ्याहत्तरावे अर्थमंत्री असेल. जेन येलेन या अमेरिकेच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री असेल. सिनेटचाही त्यांना पाठिंबा असेल अशी आशा व्यक्त केली जाते. सिनेटच्या अर्थसमितीने येलेन यांच्या निवडीचा प्रस्ताव सव्वीस शून्य असा मंजूर केला होता. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच दिवशी काँग्रेसला इमिग्रेशन बिल पाठवलंय आणि या विधेयकात इमिग्रेशनच्या अनुषंगानं असलेल्या व्यवस्थेत संशोधन व्हावं असा प्रस्ताव मांडलाय. U S Citizenship Act of two thousand twenty one यामध्ये स्थलांतराच्या नियमांमध्ये काहीशी शिथिलता करण्यात आली आहे. त्यामुळे हजारो स्थलांतरित आणि इतर गटांना नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. जो बायडन सरकारच्या या निर्णयाचा अमेरिकेतल्या हजारो भारतीय I T प्रोफेशनल्सना फायदा होईल. गेल्या काही वर्षात अमेरिकेत भारतीयांना ग्रीन कार्ड मिळण्यामध्ये अडचणी येत होत्या, तर काही जणांवर एच वन बी व्हिसा मिळवण्यात येणाऱ्या अडचणीमुळे नोकरी करण्यात सुद्धा त्यांना समस्या होत्या.
अमेरिकेच्या पहिल्या महिला जिल बायडन यांनी अमेरिकेच्या संसदेच्या अर्थात कॅपिटलच्या बाहेर गार्डची भेट घेतली. जिल बायडन यांनी त्यांच्यासाठी काही खास कुकीज आणल्या होत्या. जिल बायडन यांनी अमेरिकेच्या लोकशाहीचा आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असल्याबद्दल या सगळ्या सैनिकांचे आभार मानले. बायडन यांचा दिवंगत मुलगा ब्यू डेलावर आर्मी नॅशनल गार्डमध्ये काही काळाकरता काम करत होता अशी आठवणही त्यांनी यावेळी सांगितली. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारताना जो बायडन यांनी कोरोना व्हायरसच्या साथीच्या रोगाचा यशस्वी सामना करण्यासाठी सगळ्या अमेरिकन जनतेनं एकत्रितपणे काम करण्याचं आवाहन केलं. कॅपिटलवरचा हल्ला आणि त्याच्या आधीपासूनच अमेरिकेत सुरू झालेलं अस्थिर वातावरण यामुळे बायडन यांच्यासमोर लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्याचं मोठं आव्हान आहे. अमेरिकेच्या वरिष्ठ पत्रकारांच्या मते बायडन यांना सगळ्यात मोठा सामना करायचा आहे तो कोरोनाच्या आव्हानाचा. यासाठी अनेक प्रयत्न आणि ते जे उपाययोजना करतायत त्याबद्दल लोकांमध्ये विश्वास होणं सुद्धा गरजेचं, विश्वास निर्माण होणं सुद्धा गरजेचं आहे. कोरोनाबद्दलची बेफिकिरी आणि अयोग्य उपाययोजनामुळे अमेरिकेत आतापर्यंत कोरोनामुळे चार लाखपेक्षा सुद्धा जास्त नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. कॅलिफोर्नियाच्या परिवहन विभागानं या आठवड्याच्या सुरुवातीला दरड कोसळल्यानंतर ऑरेगन सीमा जवळच्या महामार्ग मर्यादित रहदारीसाठी पुन्हा सुरू केलाय. दुसऱ्या दिवशी हा महामार्ग पुन्हा एकदा एकतर्फी वाहतुकीसाठी खुला झालाय. अलीकडच्या काळात या भागामध्ये अनेक भूस्खलनाच्या घटना घडल्या आहेत. बेलारूसमधल्या मानवी हक्कांच्या उल्लंघनाबाबत जगानं आता लक्ष देणं आवश्यक आहे आणि त्यावरूनच बेलारूसच्या विरोधी पक्षनेत्या स्वेतलाना यांनी संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमध्ये बेलारूसला राजकीय पेचप्रसंगाला अजेंडावर ठेवण्याचं आवाहन केलंय. तसंच बेलारूसमधल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचे निर्बंध रोखण्याचं सुद्धा त्यांनी आवाहन केलंय. मॉस्कोमधले विरोधी पक्षनेते अलेक्सी नॅव्हलनी यांनी तुरुंगात टाकल्याबद्दल निषेध करण्याचा इशारा मॉस्को आणि साठ पेक्षा अधिक रशियन शहरातील त्यांच्या समर्थकांनी दिलाय. मॉस्कोचे नगराध्यक्ष सर्गेई सोब्यानिन यांनी कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर धोक्याचा इशारा देत त्यांच्या निदर्शनांना परवानगी नाकारत ही निदर्शनं बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. आणि यानंतर जगाच्या पाठीवरमध्ये आपण एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघूयात आणखीही काही घडामोडी. आणि जगाच्या पाठीवरमध्ये आपण बघतोय सगळ्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी, पण थोडक्यात. न्यूयॉर्कमध्ये सँड्रो बेटिसली या महान कलाकाराचं पंधराव्या शतकातलं एक पोर्ट्रेट लिलावासाठी येणार आहे आणि हे पोर्ट्रेट खूपच दुर्मिळ आहे. ऐंशी दशलक्ष इतक्या किमतीला हे विकलं जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. शुक्रवारी निधन झालेल्या हँक ॲरॉन या बेसबॉल खेळाडूच्या स्मरणार्थ अटलांटा ब्रेव्ह स्टेडियम इथं उभारलेल्या स्मारकावर फुलांचा वर्षाव करण्यात आलाय. आपल्या तेवीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक विक्रम केले. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी झोपेत असताना त्यांचं निधन झालं.
इराकची राजधानी बगदादमध्ये गुरुवारी झालेल्या आत्मघातकी बॉम्बस्फोटांमुळे अतिरेकी संघटना I S आयला धोका निर्माण झाला आहे, अशी माहिती इराकी माध्यमांनी दिली आहे. मध्य बगदादमध्ये गुरुवारी सकाळी बॉम्बस्फोट झाला, ज्यामध्ये बत्तीस जण ठार झाले आणि एकशे दहा जण जखमी झाले. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरातला शांततेचा भंग झालाय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा याबद्दल मोठी चिंता व्यक्त केली जाते. स्फोटाच्या एक दिवसानंतर I S आयनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली असल्याची माहिती देण्यात आली आहे. आणि यानंतर आपण जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.